शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी सरकारच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर झाला असून आता शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचे अपडेट आहे. फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. शेतकऱ्यांच्या खात्यावरती 921 कोटींची भरपाई जमा करण्याचे काम सुरू. शेतकऱ्यांना दिलासा. 2022 पासून रखडलेली पीक विम्याची भरपाई आता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्याचे काम सुरू. शेतकऱ्यांना दिलासा. अहिल्यानगर जिल्ह्यासाठी 2 कोटी 81 लाख रुपयांचे कांदा अनुदान आले. शेतकऱ्यांना दिलासा. सरकारच्या माध्यमातून कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर झाला असून कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा. पीक विम्याचे 5 कोटी 38 लाख रुपये आले. शेतकऱ्यांनो, मॅसेज पाहिला का? वर्षभराची प्रतीक्षा संपली. पोळा सणापूर्वीच रक्कम आल्यामुळे आता शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळत असल्याचे पाहायला मिळत आहे. मागील वर्षभरापासून शेतकऱ्यांना पीक विम्याच्या हप्त्याची प्रतीक्षा होती. अखेर केंद्र शासनाकडून पीक विमा मंजूर होऊन आता राज्य शासनाकडे वर्ग करण्यामध्ये आला असून आता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा केली जात असल्यामुळे अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर शेतकऱ्यांना दिलासा मिळत असल्याचे पाहायला मिळत आहे. यामध्ये आता गडचिरोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 5 कोटी 38 लाख रुपयांची रक्कम ही जमा झाली असल्यामुळे आता शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. त्याचबरोबर अजून बऱ्याच जिल्ह्यांची अपडेट पुढे पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. नमो शेतकरी योजनेचा हप्ता होणार जमा. शेतकऱ्यांना eKYC करणे, आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करणे तसेच फार्मर ID काढण्याचे आवाहन केले जात आहे. नेमका हप्ता कधी आणि किती वाजता जमा होणार आहे, सविस्तर अपडेट पुढे पाहणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. ॲपवरून फोटो काढा आणि स्वतःच पीक पेरा नोंदवायचा. डिजिटल क्रॉप सर्वे ॲपद्वारे पिकांच्या नोंदणीसाठी 14 सप्टेंबरपर्यंत मुदत. नुकसान भरपाईच्या लाभासाठी शेतकऱ्यांना ई पीक पाहणी करण्याचे सरकारचे आवाहन. शेतकऱ्यांचे कर्जमाफी लवकरच, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचे संकेत. शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. आता लवकरच शेतकऱ्यांची कर्जमाफी होण्याची दाट शक्यता. 9 महिन्यांपासून आमदारांचा निधी रखडला. राज्यावर 9.25 लाख कोटींचे कर्ज, अर्थव्यवस्था ढासळली. राज्यावरती 9.25 लाख कोटींचे कर्ज आहे. लाडकी बहीण योजनेचा परिणाम. शेतकऱ्यांकडील सोयाबीन संपले आणि आता दर वाढले. नुकसान सहन करावे लागल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये संताप. सध्या सोयाबीनच्या दरामध्ये सुधारणा होत असल्याचे चित्र. शेतकरी मरतोय, नेत्यांना जाग कधी येणार? एकमेकांच्या जिरवाजिरवीत नेते गुंतले. परिस्थिती काय आहे ती नेमकी शेतामध्ये जाऊन बघा, शेतकऱ्यांचे आव्हान. कीटकनाशक बुरशीनाशकासाठी मिळणार 50% अनुदान. शेतकऱ्यांसाठी योजना, अनुदानासाठी कागदपत्रे आवश्यक. ई पीक पाहणी करताना शेतकऱ्यांना करावा लागतो अडचणींचा सामना. शेतकऱ्यांची धडपड, मात्र सर्व्हर डाऊन, ॲप व्यवस्थित न चालणे व नेटवर्कची समस्या.
लाडक्या बहिणींना 2100 रुपये देणार, चंद्रशेखर बावनकुळे यांची माहिती. लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याच्या मानधनामध्ये आता लवकरच वाढ होण्याची शक्यता असून आता लवकरच लाडक्या बहिणींना 2100 रुपयांचा हप्ता मिळण्याची शक्यता, चंद्रशेखर बावनकुळे यांची माहिती. पीक विम्यापोटी जिल्ह्याला 174 कोटी रुपयांचा निधी मंजूर, शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर झाला असून आता अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जाणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजनेमधून खरीप हंगाम 2024-25 मधील पिकांच्या झालेल्या नुकसानीपोटी अहिल्यानगर जिल्ह्यातील 2 लाख शेतकऱ्यांना 174 कोटी रुपयांचा निधी हा राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर झाला असून हा निधी आता थेट अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार असल्यामुळे आता अहिल्यानगर जिल्ह्यातील 2 लाख शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, अजून बऱ्याच जिल्ह्यांचे अपडेट आपण पुढे पाहणार आहोत, त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला आणि तुमचा जिल्हा कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. नांगर रोटेवेरसह 12 अवजारांसाठी 50% अनुदान, शेतकऱ्यांना दिलासा. यांत्रिकीकरणाला सरकारकडून आता प्रोत्साहन देण्यामध्ये येत असल्यामुळे आता राज्यभरातील शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळणार आहे. शेतकऱ्यांना शेतीमध्ये आधुनिक तंत्रज्ञानाचा लाभ मिळवून देण्यासाठी सरकारच्या माध्यमातून कृषी यांत्रिकीकरण योजनेअंतर्गत ट्रॅक्टरला जोडून वापरणाऱ्या 12 अवजारांसाठी 50% अनुदान मिळणार आहे. हळदीच्या पडत्या दरामुळे हळद उत्पादकांची धाकधूक वाढली. 4 महिने प्रतीक्षा करूनही भाववाढ होईना, शेतकऱ्यांच्या पदरी निराशा. आणखीन किती दिवस प्रतीक्षा करावी असा देखील प्रश्न शेतकऱ्यांमधून उपस्थित केला जात आहे. हळदीच्या दरातील घसरणीमुळे शेतकऱ्यांचे देखील मोठे नुकसान होत असून शेतकऱ्यांना आता दरवाढीची प्रतीक्षा कायम आहे. कांदा अनुदानासाठी फार्मर ID आवश्यक, शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा करण्याचे काम सुरू आहे. सरकारच्या माध्यमातून कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर, शेतकऱ्यांना दिलासा. 2023च्या कांदा अनुदानासाठी 28 कोटी रुपये मंजूर, शासन निर्णय प्रसिद्ध, शेतकऱ्यांना दिलासा. थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा करण्याचे काम सुरू, शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण. पीक विम्याची रक्कम मंजूर पण अजून खात्यावरती पैसे आले नाहीत, शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण. राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा करण्याचे काम सुरू झाले असले तरी बहुतांश शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती अद्याप ही रक्कम ही जमा झाली नसल्यामुळे सध्या शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण पाहायला मिळत आहे. नेमका पीक विमा आमच्या खात्यावरती कधी जमा होणार असा देखील प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला जात आहे. समोर आलेल्या माहितीनुसार शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा करण्याचे काम सुरू असल्यामुळे आता शेतकऱ्यांना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. सरकारच्या माध्यमातून पहिला हप्ता या ठिकाणी वितरित झाला असून आता दुसरा हप्ता देखील लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना या ठिकाणी चांगलाच दिलासा मिळणार आहे. ज्या शेतकऱ्यांचा पीक विमा हा मंजूर दाखवत आहे अशा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जाणार असल्यामुळे पीक विम्यासाठी पात्र असलेल्या शेतकऱ्यांना कसलीच काळजी करण्याची गरज नाही. येत्या काही दिवसामध्ये तुमच्या देखील बँक खात्यावरती रक्कम जमा होईल. राज्यामध्ये पावसाचा जोर वाढणार, शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. उन्हाचा चटका आणि उकाड्याने हैराण झाल्यानंतर आता शेतकऱ्यांना दिलासा मिळण्याचे चिन्ह पाहायला मिळत आहेत. बंगालच्या उपसागरातील संभाव्य कमी दाब प्रणालीमुळे राज्यामध्ये पावसाचा जोर आता वाढण्याची शक्यता असल्यामुळे आता शेतकऱ्यांना देखील काहीसा दिलासा मिळण्याची शक्यता आहे. पात्र शेतकऱ्यांना प्रोत्साहन अनुदानापासून वंचित ठेवले. लवकर शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती अनुदानाची रक्कम जमा करण्याची मागणी केली जात आहे. 50,000 रुपयांच्या अनुदानासाठी पात्र असून सुद्धा बहुतांश शेतकरी वंचित. परवाना नाही, बिल नाही, कृषी विभागाने अवैध खत औषध विक्रेत्यांवर आता या ठिकाणी मोठी कारवाई केली आहे. बोगस खते आणि औषधे विक्री करणाऱ्यांवर आता कारवाई करण्यामध्ये येत आहे. कृषी विभागाची मोठी कारवाई. शेतकऱ्यांची कर्जमाफी न केल्यास शेतकऱ्यांचा चाबूक मंत्र्यांच्या पाठीवर बसेल. क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे नेते रविकांत तुपकर यांचा इशारा पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर राज्य सरकारने निवडणुकापूर्वी दिलेल्या संपूर्ण कर्जमाफीच्या आश्वासनाची पूर्तता न केल्यास शेतकऱ्यांचा चाबूक हा मंत्र्यांच्या पाठीवरती बसेल, असा कडक इशारा क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे नेते रविकांत तुपकर यांनी दिलेला आहे. कांदा प्रश्नी महाविकास आघाडीची संसदेसमोर निदर्शने. कांदा प्रश्नी गळ्यामध्ये माळा घालून संसदेसमोर निदर्शने करताना महाविकास आघाडीचे खासदार आपल्याला पाहायला मिळत आहेत. संसदेच्या पावसाळी अधिवेशनामध्ये कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या प्रश्नाने जोर धरला असल्याचे सध्या आपल्याला पाहायला मिळत आहे. कांद्याच्या दरातील घसरणीमुळे शेतकऱ्यांचे देखील मोठे नुकसान होत असल्याचे चित्र. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. शेतकऱ्यांना पीक विम्याचे आता वाटप सुरू झाले असून आता राज्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती तब्बल 921 कोटी रुपयांचा निधी हा जमा करण्याचे काम सुरू झाले आहे. खरीप हंगामातील सुमारे 15 लाख शेतकऱ्यांसाठी सरकारच्या माध्यमातून 809 कोटी रुपये, तर रब्बी हंगामाचा जर विचार केला तर यामध्ये 95,548 शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 112 कोटी रुपयांच्या ठिकाणी वाटप सुरू झाले असल्यामुळे आता शेतकऱ्यांना दिलासा मिळत आहे. खरीप आणि रब्बी हंगामाचा जर विचार केला तर एकूण 921 कोटी रुपयांचा निधी थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होत असल्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळत आहे. अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जात आहे. फक्त पात्रच शेतकऱ्यांना दिलासा. पीएम किसान योजनेचा 20वा हप्ता जमा, 5717 शेतकऱ्यांना मिळाला नाही. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा 20वा हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झाला. मात्र eKYC, आधार सीडिंग किंवा पेन्शनधारकांनी काही तांत्रिक अडचणीमुळे परतूर तालुक्यातील 5717 शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पैसे जमा झाले नाहीत. या शेतकऱ्यांना आता KYC करण्याचे आवाहन केले जात आहे.
बच्चू कडू यांना 3 महिन्यांची शिक्षा, आमदारकी म्हणजे हल्ला करण्याचा परवाना नाही. शासकीय अधिकाऱ्याला मारहाण केल्याप्रकरणी प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक आणि माजी आमदार बच्चू कडू यांना मुंबईतील सत्र न्यायालयाने आता या ठिकाणी 3 महिन्यांची शिक्षा ठोठावली असल्याची माहिती समोर आली आहे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. नमो शेतकरी योजनेसंदर्भातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. नमो शेतकरी योजनेचे आतापर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 6 हप्ते जमा झाल्यानंतर आता नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता नेमका कधी मिळणार याकडेच सर्वांचे लक्ष लागले आहे. नेमका हप्ता कधी मिळणार असं देखील प्रश्न या ठिकाणी विचारण्यामध्ये येत आहे. मात्र आता शेतकऱ्यांना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही, कारण की आता शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली असून थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती सरकारच्या माध्यमातून 2000 रुपये जमा केले जाणार आहेत. शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पैसे जमा करण्याची प्रक्रिया आता लवकरच सुरू केली जाणार असून डीबीटी अंतर्गत थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 7व्या हप्त्याचे पैसे जमा केले जाणार आहेत. समोर आलेल्या माहितीनुसार येत्या 5 ते 6 दिवसामध्ये ही रक्कम जमा केली जाणार असल्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा. शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याची मुख्यमंत्र्यांना सद्बुद्धी दे, श्री अंबाबाई चरणी शिवसेनेचे साकडे पाहायला मिळत आहे. तसेच आता राज्यभरातील शेतकऱ्यांची देखील जोरदार मागणी पाहायला मिळत आहे. कर्जमाफीकडेच आता सर्वांचे लक्ष. पावसाअभावी पिकांची वाढ खुंटली. ऐन पावसाळ्यामध्ये उन्हाचा चटका, कोळी पिके करपली. राज्यातील बहुतांश ठिकाणी पावसाने चांगलीच उघडीप दिली असून शेतकऱ्यांना दमदार पावसाची प्रतीक्षा पाहायला मिळत आहे. पावसाअभावी आता पिकांचे नुकसान होत असल्यास देखील चित्र कायम आहे. पीक विम्याचे 3900 कोटी रुपये वितरित, देशभरातील शेतकऱ्यांना दिलासा. केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी दिली माहिती. लवकरच 7500 कोटींचा देखील हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. आतापर्यंत देशभरातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 3900 कोटी रुपये वितरित केले गेले असून अजून साधारणतः 7500 कोटी रुपयांची रक्कम ही शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा केली जाणार आहे. खरीप पेऱ्यामध्ये 4% वाढ, भात मक्याला पसंती, तर कापूस, सोयाबीन, तुरीचे क्षेत्र घटले असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. देशामध्ये चालू खरीप हंगामामध्ये 90%हून अधिक क्षेत्रावरती पेरण्या पूर्ण झाल्या आहेत. गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये 4% पेरा वाढला असल्याचे सध्या या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. शेतकरी कामामध्ये व्यस्त. ठिबक अनुदानाचे 20,000 अर्ज गायब, ऑटो डिलीटचा ऑप्शन सक्रिय झाल्यामुळे आता राज्यभर गोंधळ पाहायला मिळत आहे. ठिबक अनुदानाचे 20,000 अर्ज गायब झाले असल्याचे पाहायला मिळत आहे. ऑटो डिलीटचा ऑप्शन सक्रिय झाल्यामुळे आता राज्यभर गोंधळ असल्याचे चित्र. देशामध्ये सरासरी पाऊसमान वितरण मात्र असमान, काही राज्यामध्ये मुसळधार तर काही ठिकाणी कमतरता असल्याचे चित्र आहे. यंदाच्या मान्सून हंगामामध्ये भारतामध्ये आतापर्यंत सरासरी पर्जन्यमान नोंदवले गेले आहे. भारतीय हवामान विभागाच्या अहवालानुसार राज्यनिहाय पावसाचे वितरण प्रचंड असमान असल्याचे चित्र आहे.
तर शेतकरी मित्रांनो, पीक विमा, कर्जमाफी, नुकसान भरपाई, नमो शेतकरी योजनेसंदर्भातील प्रत्येक महत्त्वाची बातमी आपण पाहण्याचा प्रयत्न केला आहे. बातम्या कशा वाटल्या, तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या दररोज जाणून घेण्याकरिता आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. त्याचबरोबर तुमचा जिल्हा आणि तालुका देखील कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.